नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड येथे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाकडून भव्य मोर्चा. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी भर संसदेमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक विधान केल्यामुळे त्यांनी तमाम भारतीय जनतेची माफी मागावी व राजीनामा द्यावा, अशी मागणी नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी नांदेड येथे केली. नांदेड येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी एका मोर्चाचे आयोजन केले होते. सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तसेच संविधान प्रास्ताविकेचे वाचन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. नांदेड शहरातून प्रचंड घोषणाबाजी देत सदरचा मोर्चा हा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी खासदार रवींद्र चव्हाण व अब्दुल सत्तार यांच्यासह मान्यवरांनी मार्गदर्शन करत गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली. नांदेड काँग्रेस जिल्हाध्यक्ष बी आर कदम, सुरेश गायकवाड यांनी प्रास्ताविक केले. नांदेड जिल्हाधिकारी यांना यावेळी निवेदन देण्यात आले. या मोर्चात भोकर काँग्रेस पक्ष तालुकाध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील, तौसिफ इनामदार, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, भोकर तालुका सचिव रजाक शेठ प्रेसवाले, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते एल ए हिरे, सुनील कांबळे, तालुका प्रसिद्धी प्रमुख रमेश गंगासागरे, हमीद खान पठाण, साबेर शेख, लक्ष्मण डोंगरे, पत्रकार सुभाष भालेराव देशमुख आदींसह काँग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
आज नांदेड येथे माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही सर्व काँग्रेसच्या मंडळीने आज कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे. मागच्या पंधरा दिवसापासून आपण जो बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि संविधानाविषयी भाजपच्या सन्माननीय व्यक्तीकडून जे सततचं अपमान या अपमान या ठिकाणी होत आहे, त्या अपमानाच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांनी जो बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलं होतं, त्याचा काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध सर्व भारतभर होत आहे, सर्व भारतातले नागरिकही करत आहेत. आणि आमची काँग्रेसच्या वतीने प्रमुख मागणी आहे की अमित शहा साहेबांनी सर्व देशाची माफी मागली पाहिजे आणि सोबतच आपला राजीनामा सरकारकडे त्वरित दिला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आज अवघ्या पंधरा दिवस झालं महायुतीचं सरकार येऊन आणि परभणीसारख्या आणि बीडच्या घटना या ठिकाणी घडत आहेत. परभणी येथे आमचे बंधू सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी करावी आणि कडक कारवाई, जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्याच्यामध्ये कडक कारवाई करण्यात यावी. आणि दुसरे बंधू आमचे वाकोडे साहेब असतील, त्यांचाही हृदयविकाराने त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. त्याचबरोबर सरपंच मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख त्यांचा अपहरण करून त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. अशी घटना जर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर दिवसढवळ्या घडत असेल तर अतिशय निंदनीय आहे. आणि मला आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विचारायचं आहे की सुरक्षा जी आपण या ठिकाणी म्हणतो ते सुरक्षा कुठं आहे? एखाद्या सरपंचाचं अपहरण होते आणि त्याची हत्या केली जाते आणि त्याचा जो हत्येकरी आहे आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फिरत असताना सुद्धा त्याला अटक होत नाही. का होत नाही? कारण त्याचे लगे बंदे तिथल्या संबंधित लोकांशी, मोठ्या नेत्यांशी, बीडच्या सत्ताधारीशी लोकांशी आहेत असं म्हणलं जातं. तर त्यालाही आपण त्या हत्येकऱ्याला, मारेकरी असतील त्यांना अटक करावं आणि कडक शासन करावं. या सर्वांच्या बाबतीत आम्ही आज मोर्चा काढला आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं.